नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये मी अमित सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. एक धक्कादायक बातमी घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. कोपरी मीठ बंदर येथील श्रमदान सोसायटी येथे सध्या आपण आहोत आणि इमारतीचा हा स्लॅब कोसळलेला आहे आणि अत्यंत या धक्कादायक घटनेमध्ये आपण बघू शकतो हा संपूर्ण स्लॅब कोसळून खाली पडलेला आहे. सुदैवाने या घटनेत कुठली जीवितहानी झाली नाहीये, परंतु घरातील जे रहिवासी होते ते जखमी झालेले आहेत आणि आपण बघू शकतो की हा संपूर्ण स्लॅब जो आहे तो खाली कोसळला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त सौरभ राव यांच्या वतीने वारंवार ज्या अत्यंत धोकादायक इमारती आहेत त्या खाली करण्याच्या सूचना ठाणेकरांना दिल्या जात आहेत आणि अशातच आज पहाटेच्या सुमारास ही धक्कादायक घटना कोपरी मीठ बंदर येथे घडलेली आहे आणि या श्रमदान सोसायटीला आता धोकादायक सोसायटी म्हणून ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून घोषित करण्यात आलेलं आहे आणि लवकरात लवकर ही इमारत खाली करण्याच्या सूचना ठाणे महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत. आणि आता आपण बघू शकतो या इमारतीचा पाणी पुरवठा असेल, गॅस लाईन असेल, सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या बंद करण्यात आलेल्या आहे आणि ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने या ठिकाणी आपण बघू शकतो की पूर्णपणे हा रूम जो आहे तो बंद करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि या संपूर्ण घटनेनंतर एक भीतीचं वातावरण संपूर्ण पसरलेलं. नोटीस आपण बघू शकतो ठाणे महानगरपालिकेच्या नौपाडा कोपरी प्रभाग समितीच्या वतीने या ठिकाणी ही नोटीस लावण्यात आलेली आहे.
सर्वांना
ज्यांच्या घरी
एक सेकंड, एक सेकंड. स्लॅब पडलेला नाही आहे, प्लास्टर पडलेलं आहे. तुम्ही काय ते काय वेगळं काही वेगळं लागू नका तिथे. ते आतमध्ये चेक करा ना तिथे.
बघू शकतो आपण
स्लॅब पडलं, प्लास्टर पडलं आहे.
प्लास्टर पडलेला आहे आणि
आतमध्ये पण बघा जाऊन.
या घटनेनंतर संपूर्ण परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण आहे आणि आपण ही सगळी दृश्य ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना दाखवतो. आपण खाली जाणार आहोत आणि जी कारवाई ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येते ती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण खाली बघू शकतो अनेक ठाणे महानगरपालिकेचे विभागीय अधिकारी, उपायुक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि नोटीस इमा नोटीस या ठिकाणी इमारतीमध्ये लावण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते, जेणेकरून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून येथील जे स्थानिक आहेत त्यांच्या जीवाला कोणत्याही प्रकारे धोका निर्माण होऊ नये यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आता बघू शकतो या ठिकाणी सीलही लावण्यात आलेला आहे. जेथील जे स्थानिक आहेत त्यांना लवकरात लवकर ही इमारत खाली करावी अशा सूचनाही ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. आणि येथे आपण बघू शकतो
या इथे बघा.
येथे जे रहिवासी आहेत ते आपला जीव मुठीत घेऊन जगत आहेत आणि
मग ते काम करतात लोक, काही लोक काम करत नाही म्हणजे त्याला काय करणार?
त्याला जबाबदार हा माणूस आहे.
ज्यांच्या घरी हे सगळं घडलं त्यांच्याशी बोलणार. ताई, नेमकं काय घडलं होतं रात्री?
रात्री बघा आम्ही झोपलो होतो सर्व मुलं आणि असं अचानक आवाज आला ना की एकदम धापकन पूर्ण चार जणांच्या अंगावरती पूर्ण ते स्लॅब पडलं. मुलगी तर पूर्ण बेशुद्ध होती ती. शेवटी मग आम्ही घाबरलो आणि मग आरडाओरड केला तरी एकही माणूस पण बिल्डिंगमधून बाहेर आलं नाही. शेवटी दर समोरच्या दर घरातून दरवाजा ठोकला, बघितलं, पुन्हा जाऊन झोपले घाबर. आणि नंतर मग आम्ही शेवटी इथे गेलो पोलीस चौकीमध्ये. त्याने म्हणाले की तुम्ही जाऊन आधी सिव्हिलला त्यांना ते इलाज करा. मग इलाज वगैरे तिथे हे केला त्यांना आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो. असे एकदम ते म्हणजे झाले. ती मुलगी अजून आता घाबरून एवढे झाले की तिला पूर्ण म्हणजे इंजेक्शन वगैरे हे देऊन अजून तिचं म्हणजे कमी होत नाही पूर्ण. पाय वगैरे सुद्धा म्हणजे मुक्का मार लागला त्या मुलीला जास्त. दोन मुलं आहे त्यांना मुक्का मार लागला आणि मोठा आहे त्याच्या पायाला लागले.
आपली प्रशासनाकडे काय मागणी असेल?
माझी तर प्रशासनाकडे ही मागणी आहे की जे काय आहे आता माझ्या मुलांची मी रिस्क घेऊ शकत नाही आणि मी ते राहू शकत नाही. जे काय असं माझी परिस्थिती बेकार आहे. माझे मिस्टर नाही आहेत, मुलगा, माझी मुलगी आणि मी, आम्ही तिघेजणं राहतो. आणि माझा भाऊ पण आता ट्रीटमेंटसाठी मुंबईला आला होता माझ्याकडे आणि ही अचानक अशी घटना घडलेली आहे. आणि प्रत्येक ही आता पहिलीच वेळ नाही आहे, तीन चार वेळा झालेलं आहे या बिल्डिंगमध्ये. पंखे वगैरे लोकांचे पडलेले आहे, पण कोणी दक्षता घेत नाही. कमिटी मिटिंग लावली तरी मिटिंगमध्ये येत नाही. म्हणजे आता सात आठ वर्ष झालेले आहेत तरी कोणी याच्यामध्ये म्हणजे हेच करत नाही की काय होत आहे. फक्त झालं की घरात दरवाजा बंद करतात, बसतायत, पण रिपेरिंगचं करत नाही का मिटिंगला येत नाही की काहीच नाही. प्रशासक आहे त्यांनी पण हे केलं की आम्हाला एक नोटीस द्या, आम्ही तुम्हाला हे देतो की धोकादायक आहे म्हणून.
या घटनेनंतर आपण बघू शकतो की भीतीचं असं वातावरण पसरलेलं आहे.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड,
ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आता या ठिकाणी जो विद्युत पुरवठा जे आदेश
साहेब ऐका साहेब, मी
अपेक्षित आहे ना हो.
देण्यात आलेले आहेत त्याचं पालन केलं जातंय.
काय बोलतोय, त्यांना जर धोकादायकची त्यांना भीती होती सकाळपासून, ते आता तरी कशाला थांबले? त्यांनी पण सोडून द्या ना मग.
ठीक आहे, तुम्ही सगळे मिळून करणं अपेक्षित आहे ना. सगळे मिळून तुम्ही तुम्ही सगळे मिळून हे करणं
एक सेकंड, एक सेकंड.
थांबा
त्यांना पण सोडू द्या ना.
अपेक्षित.
ते सकाळपासून थांबले, त्यांना जर वाटतंय धोकादायक आहे,
साहेब, घेतो ना, बोलतो तुमच्या.
आम्ही कुठे घरात आहे,
आता जर उभे राहिले काय पडलं तर काय आहे?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक
बोलवलं तेव्हा मिळालं.
ठीक आहे. आम्ही काय
साहेब, काय माहिती आहे का, रूम घेतले त्यांनी, काम केले.
सर, धक्कादायक प्रकार घडलेला आहे.
या हां
आयुक्तांच्या वतीनेही सूचना देण्यात आल्या होत्या, काय सांगाल?
काय की आता सध्या पा मान्सून मोठ्या प्रमाणात चालू होणार आहे, पावसाची शक्यता आहे. जेवढ्या आपल्या इमारती आहेत या बाबतीत धोकादायक C one C two A या बाबतीत माननीय आयुक्तांनी निर्देश दिलेले आहेत की ज्या इमारती सी वन सी टू एमध्ये धोकादायकमध्ये आहेत त्या प्रत्यक्ष इमारतीला भेटी द्या, त्यांच्याशी समन्वय साधा, चर्चा करा आणि वित्त आणि जीवितहानी होऊ नये यासाठी दक्षता घ्या. तसेच सर्व इमारतीला याबाबत सूचना करा. अशा प्रकारच्या सगळ्या आपल्याला दिलेले निर्देश आहेत. आता आज पहाटे सकाळी ही घटना झालेली आहे साडेतीनच्या आसपास. काही वरचा भाग कोसळला, त्यामध्ये आम्ही सगळे आमच्या आपी आपत्कालीन कक्ष आहे, डिझास्टर मॅनेजमेंट आहे, सहाय्यक आयुक्त आहेत, फायर ब्रिगेड आहे, आमचे उपायुक्त हे सुद्धा होते याच ठिकाणी. सगळे आम्ही ह्या साईटवर प्रत्यक्षात आलेलो आहोत. तर पाहणी केली आहे इमारतीची. आम्ही इमारत सध्या स्थितीत जीवितहानी वित्तहानी होऊ नये म्हणून वेकट केलेली आहे. स्ट्रक्चर ऑडिट आता काय सध्या स्थितीत आज पहाटे झाल्यामुळं आजचा काय ऑडिट अहवाल येतो आहे त्याप्रमाणे आपण ती काळजी घेऊ, त्याप्रमाणे पुढची आपण ॲक्शन इनिशिएट करतो. तात्पुरत्या स्वरूपात मग राहण्याची आणि इतर व्यवस्था महापालिकेकडनं करण्याबाबत प्रस्तावित आहे, आपण ती करतो आहे. परंतु नागरिकांना आम्ही अशी विनंती केली की तुम्ही या ठिकाणी तुमचं ऑडिट करा, काय सिच्युएशन बघा आणि त्यानंतर मग पुढचं आपण काय पुढची ॲक्शन घेऊ.
सर, मोठ्या प्रमाणात ठाण्यामध्ये अशा प्रकारच्या इमारती पाहायला मिळतात, ठाणेकरांना काय आव्हान असेल आपलं?
ठाणे महापालिकेच्या वतीनं माझी अशी विनंती आहे की अशा काही धोकादायक इमारती आहेत ज्या ठिकाणी आपल्याला वाटतं की धोका संभवतो, आपल्याला नोटीस दिलेले आहेत. तसेच इमारतीमध्ये काही भाग कोसळतो, क्रॅक होतो, काही इमारती आपल्याला सूचना देतात, आपण त्याचं गांभीर्याने घेणं आवश्यक आहे. तातडीने त्याबाबत योग्य ती उपाययोजना करावी, दुरुस्ती करावी किंवा महापालिकेला त्याचबरोबर स्ट्रक्चर ऑडिटरला सुद्धा ह्यामध्ये इन्व्हॉल्व करावं आणि ज्या त्या सूचना येतील ता तांत्रिक दृष्टीकडून त्यानुसार आपण पुढची ॲक्शन घ्यावं. त्यामुळे वित्त आणि जीवितहानी होणार नाही. सर्वात मोठं म्हणजे जीवितहानी, जीवितहानी होणार नाही याबाबतची दक्षता घ्यावी अशी माझी सर्वांना विनंती आहे.
बरोबर बरोबर.
धन्यवाद.